नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Samarth Krupa या चॅनलमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. मी रविवारची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. प्राचीन रविवारच्या उपवासाची. प्राचीन काळी एक वृद्ध स्त्री राहत होती. ते नित्यनेमाने रविवारी उपवास करत असे. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आजी आंघोळ आटपून शेणाने अंगण सारवत असे. सूर्यदेवाची आराधना करून रविवारी व्रताची कथा ऐकून दिवसातून एकदा तरी सूर्यदेवाला अन्नदान करायची. सूर्यदेवाच्या कृपेमुळे वृद्ध महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता व त्रास झाला नाही. हळूहळू तिचे घर पैसे आणि अन्नाने भरलेले होते. त्या वृद्ध महिलेला आनंद झाल्याचे पाहून तिच्या शेजाऱ्याला तिचा हेवा वाटू लागला. म्हातारीने गाय पाळली नाही, त्यामुळे ती शेजारणीच्या अंगणातून शेण घेऊन येत असे. काही विचार करून शेजारणीने आपली गाय घरात बांधली. रविवारी शेणखत न मिळाल्याने वृद्ध महिलेला अंगण सारवता येत नव्हते. अंगण सारवले नाही म्हणून त्या वृद्ध महिलेने सूर्यदेवाला भोग अर्पण केला नाही. त्या दिवशी अन्नही घेतले नाही. सूर्यास्ताच्या वेळी वृद्ध स्त्री भुकेने तहानलेली तशीच झोपी गेली. सकाळी सूर्योदयापूर्वी म्हातारीने डोळे उघडले तेव्हा तिच्या घराच्या अंगणात सुंदर गाय आणि वासरू पाहून तिला आश्चर्य वाटले. गायीला अंगणात बांधून पटकन चारा आणून चारा दिला. शेजारणीने त्या वृद्ध महिलेच्या अंगणात सुंदर गाय आणि वासरू बांधलेले पाहिले. ती त्यांच्यापेक्षा जास्त जळू लागली. मग गायीने सोन्याचे शेण केले. शेणखत बनवून शेजारणीचे डोळे पाणावले.
शेजारणीला ती म्हातारी आजूबाजूला दिसत नाही हे बघून त्याने लगेच ते शेण उचलून आणि आपल्या घरी नेले. तिचे शेण तेथेच ठेवले. त्या सोन्यामुळे शेजारणी काही दिवसातच श्रीमंत झाली. गाय रोज सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण करायची आणि म्हातारी उठण्यापूर्वी शेजारी शेण उचलून न्यायची. बऱ्याच दिवस त्या वृद्ध महिलेला सोन्याच्या शेणाबद्दल काहीच माहिती नव्हते. पूर्वीप्रमाणेच वृद्ध स्त्री दर रविवारी सूर्यदेवाचा उपवास करून कथा ऐकत असे. पण सूर्यदेवाला शेजारणीची धूर्तता कळतच नव्हती. ती जोरदार वादळ सुरू झाले. वादळ पाहून त्या महिलेने गाय घरात बांधली. सकाळी उठून वृद्ध महिलेने सोन्याचे शेण पाहिले. तिला खूप आश्चर्य वाटले. त्या दिवसानंतर वृद्ध महिलेने गाय घरात बांधण्यास सुरुवात केली. सोन्याच्या शेणाने म्हातारी काही दिवसातच खूप श्रीमंत झाली. त्या वृद्ध स्त्रीच्या श्रीमंतीमुळे शेजारीण भस्मसात झाली आणि तिच्या नवऱ्याची समजूत घालून तिने त्याला नगराच्या राजाकडे पाठवले. सुंदर गाय पाहून राजाला खूप आनंद झाला. सकाळी जेव्हा राजाने सोन्याचे शेण पाहिले तेव्हा त्याच्या आश्चर्याची सीमा राहिली नाही. दुसरीकडे सूर्यदेवाला एक भुकेल्या आणि तहानलेल्या वृद्ध स्त्रीला पाहून तिची प्रार्थना करताना पाहून दया आली. त्याची रात्री सूर्योदय राजाच्या स्वप्नात गेले आणि राजाला म्हातारीचे गाय आणि वासरू परत कर, नाही तर तुझ्यावर मोठे संकट होईल, तुझा राजवाडा उद्ध्वस्त होईल. सूर्यदेवाच्या स्वप्नाने भयभीत झालेला राजाने सकाळी उठल्याबरोबर गाय आणि वासरू त्या वृद्ध महिलेकडे परत केले.
राजाने वृद्ध महिलेला तिच्या चुकीबद्दल खूप पैसे देऊन माफी मागितली. राजाने शेजारी आणि तिच्या पतीला त्यांच्या दुष्टपणाबद्दल शिक्षा केली. मग राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली की सर्व स्त्री पुरुषांनी रविवारी उपवास करावा. रविवारी उपवास केल्याने सर्व लोकांची घरे ऐश्वर्याने भरून जातील. राज्यात सर्वत्र सुख समृद्धी नांदेल. स्त्री पुरुष सुखी जीवन जगू लागतील आणि सर्वांना ऐश्वर्य प्राप्त होईल. असे सर्व लोकांचे शारीरिक कष्टही दूर होतील. जर ही तुम्हाला कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.